नमस्कार, मी प्रवीण पवार आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज सतत पाच दिवस पाऊस चालूच आहे. काल रात्रीपासून जो पाऊस सुरू झाला आहे तो अजूनपर्यंत थांबलाच नाही. त्याच्यामुळं अर्जुना नदीला पाणी भरपूर आलं आणि आमच्या गावामध्ये दोन व्हाळ आहेत. त्या व्हाळांचं पाणी जेव्हा नदी घ्यायचं बंद करतं तेव्हा रिटर्न मग ते पाणी आमच्या शेतीमळ्यामध्ये घुसतं. तेच बघण्यासाठी खाली चाललो आहे. चला तर मग तुम्हाला पण दाखवतो किती पाणी भरले होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. दाखवतो मी आता आमच्या वाडीतून खाली रोडवरती आलो आहे. पाणी समोर तुम्हाला दिसत असेल.
You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
आता चिखल मळ्यामध्ये पाणी पूर्ण आहे. त्या साईडनी पण आता पूर्ण पाणी वाढतं आहे. अजून रात्रभर पाऊस चालू आहे त्याच्यामुळे मळ्यामध्ये पाणी घुसलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही पाणी वाढतं आहे. आता मी टेंबाच्या मळीवरती उभा आहे.
तिकडचा व्हिडिओ दाखव, तिथे पाणी भरताना दिसतंय.
कुट्टी करत नाही टेंबावरती, त्याच्यामुळे गवत भरपूर वाढलं आहे. आता तुम्ही बघू शकता हळूहळू ह्या टेंबाच्या मळीवरती पाणी चढतं आहे. जर पूर्ण टेंबाच्या मळीवरती पाणी चढलं तर मग रेल्वे स्टेशन रोड जाणारा रोडवरती पाणी येण्याची दाट शक्यता आहे. कारण अर्जुना नदीने धोक्याची पातळी ओलांडून गेली आहे. भरपूर पाणी आहे नदीला. हे बघा इकडे पाणी भरतं आहे. कुंबळ्याचं झाड होतं ते मेलं, बरेच वर्ष होतं इथे. ह्या मळीमध्ये पण आता पाणी येत आहे, गवतामुळे दिसत नाही आहे.
तर इथे एक कुंभ्याचं झाड आहे, बरेच वर्ष आहे, म्हणजे आम्हाला आम्ही जन्मल्यापासून या झाडाला आम्ही बघतोय. तर या झाडाबद्दल आता आमच्या वाडीतील जितेंद्र पवार थोडीशी माहिती देतील.
हे जे कुंब्याचं झाड आहे हे बरेच वर्षापासून आहे. तेव्हाचे शेतकरी आपले आमच्या वाडीतले रग्या तात्या, झिपऱ्या तात्या ह्यांच्या ह्या जमिनीतील हे झाड आहे. हे हे झाड आता मृत्यू अवस्थेत आहे. पण ह्या झाडाचा जर इतिहास पाहिला तर पूर्वी जे ह्या मळ्यातली जी लोक शेती करायची, विप्रूवाडी असो, गुरववाडी असो, आम्ही असो, वांगणकर असो, हे शेत असं होतं की सर्व जातीभेद विसरून हे लोक भाकरीचे काय आपली न्याहारीची जी काय घेऊन यायचे पाणी बिणी त्या कुंब्याच्या झाडाखाली लावून ठेवायचे आणि दुपारच्या मध्य विभाग जेव्हा जेवण जोतं सुटायचं जेव्हा टायमिंग व्हायचं तेव्हा एकत्र कुटुंबाप्रमाणे झाडाखाली एकत्र वनभोजन करायचं. आज त्या झाडाला जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्ष झाले आहेत आणि गेल्या वर्षी हे झाड एक जो किडीप्रमाणे भुंगा लागतो त्या कीड लागून हे झाडाचा म्हणजे मृत्यू अवस्थेत हे झाड आहे. तरी पण हे झाड आज दोनिवड्याची शान म्हणून आणि शेतकऱ्यांची शान म्हणून आज आम्हाला आमच्या नवीन पिढीला आठवण म्हणून हे स्मरणात राहील.
तर हे झाड आहे ते बघू शकता, आता ते पूर्ण मेलं आहे, सुकलं आहे पूर्ण.
आंबा मोडला,
गेला तो
मधला मोठा आंबा होता ना, हा त्याच्यावरचा एक खांदा मोडला, दोनच राहिले, ते सुद्धा कधीतरी मोठी.
मोडला. तर जाताना या मळीत पाणी होतं, आता या मळीमध्ये पण पाणी वरती येतं, म्हणजे पाणी वाढतंय. अजून जर पाऊस थांबला नाही तर पूर्ण इकडे ह्या मळ्यात पाणी घुसेल. तर आता मी अर्जुन शिरोडकरांच्या शेताच्या इथे आहे. आता त्यांच्या शेतामध्ये पण पाणी हळूहळू घुसतंय. आता तुम्ही अर्जुना नदीची पातळी आणि या पाण्याची पातळी सेम आहे. आता अर्जुना नदी जवळजवळ तीस ते तीस फूट वरती पाणी वरती शेतीमळ्यामध्ये येत आहे. इथून अर्जुना नदी आता ती समोर जाकवेल आहे, झूम करून दाखवतो.
जाकवेलच्या बाजूला अर्जुना नदी आहे, त्याचं पाणी जेव्हा ह्या दोन व्हाळांचं पाणी बंद होतं घ्यायचं तेव्हा ते पाणी रिटर्न शेतीमळ्यामध्ये घुसतं. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. मी सकाळी सात वाजता जितेन आणि मी खाली आलो तेव्हापासून तुम्हाला दाखवतो. आजचा पाऊस पडला, पाऊस चालूच आहे बारीक, पण जर परत पाऊस वाढला तर पा पाणी अजून वाढतंच आहे. आता ह्या शेतीमळ्यामध्ये पण आलं आहे. हळू ह्या शेतीच्या वरती बा पूर्ण बांधायला लागलं तर रोडवर पाणी येण्याची दाट शक्यता असते. म्हणजे रेल्वे स्टेशन रोड हा पूर्ण प्रवासासाठी बंद होतो. आता तिकडे आम्ही खेळतो क्रिकेट, त्या साईडला पण त्या मळ्यामध्ये पाणी भरलं आहे. आता परत दुपारी जर पाऊस असेल तर दुपारनंतर पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी अपडेट देईन संध्याकाळपर्यंत. तर ही बाळू वांगणकरांची रिक्षा आहे. पाऊस आला की इकडे पाणी आलं की तिकडे खाली व्हाळाच्या बाजूला लावतात, ते वरती मग आणून लावतात, कारण रात्री वरतीच लावतात पाऊस चालू असल्यावरती. हा रेल्वे स्टेशन रोड आहे. तर इकडून आमच्या वाडीमध्ये जायला रस्ता आहे, त्या साईडने पण आहे. दोन्ही साईडने तुम्ही आमच्या वाडीमध्ये जाऊ शकता. एक ग्रामपंचायत ऑफिसच्या इथून आहे. तर इथं आम्ही क्रिकेट खेळतो. त्या मळ्यामध्ये पण पाणी आहे. अजून पाणी तो मगाशी खाली होतं थोडं, आत्ता वरती आहे. पाऊस थोडा थांबला आहे. जर परत पाऊस चालू झाला तर पाणी ह्या रोडवरती इथून येतं वरती, मग हा रोड प्रवासासाठी पूर्ण बंद होतो. ह्या साईडला पण पाणी भरलं आहे. शिरोडकर वाडीमध्ये, ब्रह्मदेववाडीमध्ये जाण्यासाठी रोड आहे, तिकडे पण भरलं आहे. ये
ना तुझी गाडी घेऊन आला
त्याने सांगतात तर द्यायला नसते, असं थोडं आहे.
जावं.
म्हणजे बोलायला पाहिजे.
जावयाला फोन करून सांगायचं माझी गाडी घेऊन ये म्हणून.
हो, म्हणजे मी सांगणार माझी गाडी करून या म्हणून.
हम्म.
गरज कोणा त्यांना आहे ते पाहिजे, विचारायला पाहिजे.
पेट्रोल भरा आणि गाडी
तुला शानू आहेस रे तू, गप्प बस. हो.
सीएनजीची गाडी आहे ना, सीएनजी भराने घेऊन या.
हम्म पेट्रोल भरावंच लागतं. सीएनजी नाही कुठं भेटला ना तर पेट्रोल भरावंच लागतं.
सीएनजी आता चिकार ठिकाणी झाली आहे.
होय, पाच दहा लिटर पेट्रोल ठेवावंच लागतं.
आता
मेला कधी गाडी चालवून बघ, म्हणजे माहिती पडेल.
आता गोवा हायवेला आहे ना, गोवा हायवेला सीएनजीची कमतरता नाही.
चल जा.
तुझ्या घराचे मला पत्रे उडाले म्हणून सांग,
माझे पत्रे उडाले.
सांगायचा मुंबईवाल्याने फोन केला की.
फोटो टाक मला.
काय मरतीत दिला की शूटिंग?
नाही रे बाबा, पाणी सकाळपेक्षा आता वाढलं आहे ना. सकाळी मी आलो तर इकडे काहीच नव्हतं पाणी. दिवसभर पाऊस चालू राहिला तर हे पूर्ण पॅक होईल रुपया.
अरे पण लाईटीचा काय?
लाईटीचा तर जवळजवळ साडेबारा वाजले दुपारचे. सकाळी एवढं पाणी नव्हतं, आता पाणी बऱ्यापैकी वाढतं आहे. इथे आम्ही क्रिकेटचे इथे क्रिकेट खेळतो, ओरम क्रिकेट. तर तिथे पण त्या मैदानामध्ये पाणी भरलं आहे मळ्यामध्ये. सलग पाच दिवस पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे काल रात्री इथं भरपूर पा सुरूच झाला, तो अजून थांबलाच नाही. म्हणजे बारीक बारीक चालूच आहे, कायम पाऊस चालूच आहे. त्याच्यामुळे दोन्ही व्हाळांना पाणी आता भरपूर आलं आहे. ते व्हाळाचं पाणी नदीमध्ये जात, नदी घेत घ्यायचं बंद करते. त्याच्यानंतर मग असं आमच्या इकडे वरती रिटर्न पाणी येतं ते.